राज्यातील एकूण बारा बाजार समित्यांना लवकरच राष्ट्रीय दर्जा प्राप्त होणार आहे. त्यात जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचाही समावेश राहणार असल्याची माहिती आज दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता जळगाव जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडे प्राप्त झाली आहे. राष्ट्रीय द दर्जा मिळवण्याबाबतची अधिकृत घोषणा पुढील आठवड्यात केंद्र सरकारकडून केली जाणार आहे. निर्णयाचा प्रत्यक्ष अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार असल्याची माहिती यावेळी माध्यमांना प्राप्त झाली आहे. जळगावचे शेतकरी थेट राष्ट्रीय बाजारपेठेशी जोडले जाणार असून दिल्ली, गुजरात किंवा तामिळनाडूतील व्यापारी देखील जळगावातील शेतकऱ्यांच्या मालासाठी बोली लावू शकतात. व्यापारातील मध्यस्थांची संख्या कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात अधिक नफा पडेल. ई राष्ट्रीय कृषी बाजार योजनेमुळे व्यवहारात पारदर्शकता येईल. कृषी व्यापार तंत्रज्ञानाशी जोडला जाऊन अधिक गतिमान होईल. एकाच परवान्यावर देशभरात व्यापार करण्याची संधी मिळणार असून मालाच्या गुणवत्तेच्या खात्रीसह कागदपत्रांच्या कमीत कमी त्रास आणि डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध होणार आहे.